नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. एकनाथ शिंदे यांचा पत्ता कट, राज ठाकरे होणार शिवसेना प्रमुख, भाजपचा शिंदे गटाविरोधात मोठा प्लॅन काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान राज ठाकरे सोबत आले तर भाजपला फायदा होणार, म्हणूनच राज ठाकरेंनी दीर्घकाळासाठी साथ द्यावी यासाठी भाजपने शिंदे यांचा पत्ता कट करून तेथे राज ठाकरेंना शिवसेना प्रमुख बनवण्याचा प्लॅन केला आहे. आणि यात तर शिंदे गटाकडून या प्रस्तावावर प्रचंड आक्षेप घेतला जातोय. थेट शिवसेनेचा निर्णय भाजपने हाती घेतला असून अध्यक्ष कोण होईल याचा देखील निर्णय भाजप कसं काय करतंय, आम्ही त्या निर्णयाला विरोध करू असं शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी म्हटलंय. त्यामुळेच एकंदरीत राज्यात आरक्षणाचा मुद्दा यावरून सरकार अयशस्वी ठरल्याचे दिसतंय. राज्यात भाजपाप्रती जनतेमध्ये प्रचंड रोष झाला. शिवसेना व शरद पवार गट फोडून भाजपला या निवडणुकीत जोरदार धक्का बसणार. आलेल्या माहितीनंतरच भाजप वरिष्ठांनी राज ठाकरेंना हाताशी घेऊन थेट शिवसेना प्रमुख व मुख्यमंत्री पदाची ऑफर देऊन राज्यातील जनतेचे मन आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपने हे प्रयत्न केल्याचे दिसते. त्यामुळेच या निर्णयावर आता भाजप किती यशस्वी होईल तेच येणाऱ्या निवडणुकीत चित्र स्पष्ट होऊन जाईल. तर मित्रांनो, भाजपने राज्यात आपले सरकार येण्यासाठी केलेला हा प्लॅन, शिंदे यांचा पत्ता कट करून राज ठाकरेंना दिलेली ऑफर, यावरून तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंच्या नावाचा राज्यात भाजपला फायदा होईल की नाही, कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.